माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
तिथेच त्यांनी हे मॅनिप्युलेट केलं. काही ठराविक सीट्सवर, शहर मध्य असेल, अक्कलकोट असेल, अशा ठिकाणी एवढं मतदान संख्या झाली नव्हती, अशा ठिकाणी त्यांनी मॅनिप्युलेट केलं. जिथे देवेंद्र फडणवीसांचं कटकारस्थान पण असेल की त्यांना एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना वीक दाखवायचं आणि म्हणून ते पण आपल्याला खूप ठिकाणी त्या पद्धतीत दिसून येते.
नाही, आता देवेंद्र फडणवीस यांचे.
अगदी कालचाच कार्यक्रम.
ते वारंवार ईसीआय कडनं जे स्पष्टीकरण दिलं जातं, त्यांचं असं म्हणणं आहे काउंटिंगच्या वेळेस कोणीही हरकत घेतली नाही, त्यावेळेस हरकत घ्यायची सुविधा उपलब्ध होती, मात्र त्यावेळेस असं हरकत न घेता नंतर पत्रकार परिषद किंवा असे आरोप का केले जातात?
आम्ही क्षणाक्षणाला हरकत घेत होतो. आम्ही लोकसभेमध्ये पण पाचच्या नंतर एवढं वोटिंग का झालं, आमची लोक लेखी हरकत घेत होते, तक्रार करत होते, पण ह्याची नोंद कोणी घेत नव्हतं. अतिशय खूप मोठ्या प्रमाणात मला अधिकाऱ्यांचं पण वाईट वाटतंय, एवढ्या मोठ्या प्रमाणात आज दबाव या solapur जिल्ह्यामध्ये वेगवेगळे आमदार आणि बीजेपी हे वरून, म्हणजे मी काय म्हणते, किरकोळ कारणासाठी पण डायरेक्ट सीएम जर फोन करायला लागले तर इतर काम नाही आहे का महाराष्ट्राची धुरा सांभाळायचं? आणि अधिकाऱ्यांवर प्रचंड दबाव आहे हे आम्हाला दिसून येते. आमच्या कार्यकर्त्यांना काम करायला अडचण. आज एवढं वाईट परिस्थिती की तुम्ही तुम्हाला तुम्हाला दिसतंय की नेमकं काय चाललंय. आणि मला मी तुम्हाला हात जोडून विनंती करते, तुम्ही चौथा स्तंभ आहात, जे प्रश्न खरं तर तुम्ही विचारायला पाहिजे. म्हणजे काही पस्तीस चाळीस पन्नास वर्षाची लोक जी मोदी सत्तेत आल्यानंतर जन्माला आली, त्यांना असं वाटतंय की ह्या देशात आधी काहीच झालं नव्हतं. उदाहरण तुम्ही कालचंच घ्या. मी स्वागत करते विमानसेवेचं, पण आधी पण सोलापुरात विमानतळ होतं आणि विमानसेवा सुरू होती, आणि ते पण मुंबई solapur, solapur Mumbai Kingfisher red एवढी मोठं ए टी आर या ठिकाणी येत होतं. पण जसं मी म्हणाली, काही पस्तीस चाळीस पंचेचाळीस वर्षांची लोक ज्यांचा जन्म मोदी आल्यानंतर झाला, त्यांना हे माहितीच नव्हतं, जणू काय पहिल्यांदा सोलापुरातून विमान टेक ऑफ आणि लँडिंग. आणि मी अजूनही ऑन रेकॉर्ड म्हणते की सो तो विकास मंच असेल, आपण सगळे असू, सोला कोणत्याही शहरात विमान सेवा सुरू का झाली पाहिजे? कारण का त्या शहराची प्रगती झाली पाहिजे, त्या शहराचा कमर्शियल दृष्ट्या, ट्रेड दृष्ट्या त्या शहराचा विकास झाला पाहिजे, प्रगती झाली पाहिजे. फॉर एक्झाम्पल, आपल्याकडे पॉवर लूम आहे, टेक्स्टाईल आहे, आपल्या इकडे I T झालं पाहिजे, आपल्या इकडे अनेक उद्योग आले पाहिजेत. गोव्याला सर्व्हिस सुरू करून आपल्या इकडे कोणते उद्योग येणार आहेत मला सांगा. आणि काल बोलताना ते म्हणाले की वाया गोवा तुम्ही मुंबईला जाऊ शकता, वाया गोवा तुम्ही, म्हणजे काय सिद्ध करताय तुम्ही?
Vaya Goa.
आणि पूर्णपणे हा अति आजकालचे कार्यक्रम हे सगळे मला असं वाटतं श्रेय सगळ्यांचं असतं, पण एक प्रकारे भाजप प्रत्येक गोष्टीत हायजॅक. परवा एक शब्द वापरला मोदीजींनी, न्यू नॉर्मल म्हणून एक शब्द वापरलेला, आणि मी तर म्हणते पॉलिटिक्स हे न्यू लो बीजेपीने आणलाय. मला मला ह्या मला वाईट वाटतं की एक नवीन खालच्या पातळीला एवढं जाऊन कसं काही राज कसं राजकारण करू शकतात, अधिकाऱ्यांवर दबाव, प्रत्येक स्टेज हाय हायजॅक करण्याचं, लोकांना दिशाभूल करण्याचं, शेतकऱ्यांचे पीएम किसानचे इन्स्टॉलमेंट्स अजून आलं नाही. मी त्याच्याबद्दल उद्या दिशानंतर बोलीनच, कारण का केंद्र सरकारच्या योजनेची ती उद्याची मीटिंग आहे. प्रत्येक गोष्टीत ह्यांचं मॅनिप्युलेशन चाललंय आणि आज ह्या जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाशिवाय आणि महाविकास आघाडी शिवाय हे एक्सपोज करणं हे खरं तर तुम्ही हे प्रश्न विचारायला पाहिजे होते. आहे अजूनही वाईट वाटतं की ते प्रश्न विचारले जात नाहीत आणि म्हणून आम्हाला हे करणं गरजेचं वाटतं. लोकांचे डोळे उघडणं महत्वाचं महत्वाचं आहे. आम्हाला मुंबई solapur, मुंबई हैदराबाद, मुंबई solapur हैदराबाद, solapur मुंबई, solapur बँगलोर, solapur पुणा अशी एअर सर्व्हिस पाहिजे. उलट मला तर शंका आहे की हे गोव्याला करून इतर गोष्टींची तस्करी तर नाही वाढणार, कारण का नाही खरं तसंच आहे. आणि काय होणार आहे याच्यातून, तुम्ही काय साध्य करताय? आणि म्हणून लवकरात लवकर नाईट लँडिंगची फॅसिलिटी असायला पाहिजे सोलापुरात आणि solapur मुंबई हे ह्या ठिकाणी सुरू झालं पाहिजे. आम्ही पूर्ण ताकदीने जिल्हा परिषद पंचायत समिती या ठिकाणी लढणार आहोत. काँग्रेस एक आहे आणि तळागाळातली लोकही आमच्या सोबत आहेत. तुम्ही बघितलं चोवीसच्या लोकसभेच्या इलेक्शनचं वातावरणच वेगळं होतं आणि ते घाबरूनच बीजेपीनी प्रत्येक गोष्टीत मॅनिप्युलेशन केलं. फक्त ईव्हीएम नाही, लाडकी बहीण मॅनिप्युलेशन होतं, साम दाम दंडचा वाटप हे मॅनिप्युलेशन होतं, वेगवेगळ्या योजना ज्या जाहीर केल्या, साडेसात हजार जे डिपॉझिट केले ते पण मॅनिप्युलेशन. म्हणजे ते एवढे हताश झालेले की त्यांना कोणत्याही परिस्थितीत ते इलेक्शन जिंकायचं होतं. आम्ही बारा तारखेला मशाल रॅली काढतोय ह्या गोष्टीच्या विरोधात आणि वेळ पडली तर आम्ही उपोषणावर पण बसू, पण आम्हाला बॅलेट्स पाहिजेत ह्या ग्राम जिल्हा परिषद इलेक्शन.
काल पालकमंत्री.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.